ते.
अरे ते आजोबाचा आवाज काढला.
ते.
अरे ते आजोबाचा आवाज काढला. पाणीपुरी
जेवायची इच्छाच नव्हती.
पाणीपुरी फुल्ल झाल्या, जेवायची इच्छाच राहिली नाही.
Healthy food.
Healthy food.
हा मन काढले. दीदी आल्यावर ओरडली तर ओर
दीदी ना एकच देते.
देते एक, आणि ओरडली तर माझं का घेतलं अशी केली तर. चला तर सकाळची सुरुवात झाली आणि इथं आमचं बाळ बसले नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये काय काय आहे बाळाच्या? काय विहान? भिजलेलं बदाम, बदाम, पिस्ता, काजू आणि खजूर, dates.
बदाम, पिस्ता, काजू खजूर, Dates.
Yes, healthy food.
Healthy food.
हां खावा, या नाश्ता करायला म्हणून.
करायला.
व्हेरी गुड, खावा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची सुरुवात झाली आणि कामही झाली सकाळची. आता जरा निवांत वेळ मिळाला म्हटलं आता ब्लॉग करूया. सिया गेली स्कूलला, विहानचं पण सगळं आवरून झालं आहे. हां विहान नाही, मी नाही बोलते बघा, इथे बसला आहे
मी नाही.
छोटा आहे.
विहान. अजून छोटा आहे आणि मोठं झाल्यावर स्कूलला जाईल. मी नाही मी नाही लगेच. <laughs> तर आता लवकरच सियाची फायनल एक्झाम पण सुरू होईल थोड्याच दिवसात आणि मग सुट्टी लागेल तिला.
मी केले बाळा.
तर तिचाही अभ्यास घेणं चालू आहे, नोटबुक कम्प्लिशन चालू आहे. रोज एक नोटबुक कंप्लीट करायला येते. परवा मॅथची झाली, काल ई व्ही एसची झाली, तर आज बघूया कुठली येते. आणि तुम्ही मला विचारलं होतं ड्रायफ्रूटच्या पावडरची रेसिपी शेअर कर, तर मी नेक्स्ट टाईम जेव्हा ड्रायफ्रूटची पावडर बनवेल ना तेव्हा नक्की शेअर करेल. आणि thank you so much comment केल्याबद्दल. आणि इथं आता चाललं आहे सगळ्यांचं जेवायचं, मम्मीचं आतमध्ये आतुला जे जेवत आहेत. मी आत्ता जेवत नाही, मी म्हटलं थोड्या वेळानं जेवेल, जरा काम आहे माझं. आणि विहानचं जेवण नाश्ता सगळं झालं आहे. सकाळ सकाळी त्याला लवकर लागतं आणि मग बारा एक वाजता, बारा नाही साडेबारा एक वाजता दिलं की मग परत झोपवते. चला आता मला फटाफट काम करते आणि मग मला सियाला पण आणायला जायचं आहे. आणि आज मम्मी आमची बनवणार आहे पाणीपुरी, है ना गं?
हम्म.
श्यामा दीदी.
या जेवायला.
गाय श्यामा दीदी.
दीदी दीदी मम्मा सिया बोलते, बाळ दीदी बोलणार आहे ना.
दीदी आल्यावर. हम्म.
सो आज पाणीपुरी करणार संध्याकाळी, म्हणजे आता कसं जेवण वगैरे झालं आहे सगळ्यांचं, त्यामुळे आता काय करायची गरज नाही. आणि चार पाच वाजता चहाच्या टाईमला जसं आपण लास्ट टाईम केलं, मम्मी आज ह्या वेळेला पण आपण टेरेसवरच करूया.
तसंच करूया हा.
टेरेसवर मजा येते खायला.
ते रेस मध्ये मजा येते. आता आपण जाईल ना, कोण जाईल की पाणीपुरीचं एक पॅकेट आणि बारीक शेव घेऊन.
हां अजून आणायचे?
काल मिळालं नाही. चार पण आणायचे का, तीन आहे ते.
काय करतोय विहान?
दोन घेते.
हं?
दोन.
कोणाचं आहे ते?
दीदी.
दीदीचं आहे. आणि दीदी आल्यावर ओरडले तर मग काय करणार? बघा तिची बॅग इथं घेऊन बसलाय, बॅगमधनं हे सगळं सामान काढलंय. आणि दीदी आल्यावर ओरडली तर? ओर
दीदी म्हणा एकच देते.
देते एक. आणि ओरडली तर माझं का घेतलं अशी केली तर मग तू काय करणार? सॉरी बोलणार?
नाही, सगळी येणार नाही.
सगळं घेणार आणि ती ओरडली तरी घेणार?
हां.
असं नाही बोलणार की सॉरी सॉरी दीदी आता नाही घेत, असं नाही बोलणार.
नाही घेणार.
सगळं घेणार. आणि स्कूलचं तिचं टीचर ओरडले तर?
सगळे येणार नाही.
हो सगळं घेणार.
आणि मी पाणी म्हणणार दीदीला.
काय करणार?
बघताना मी ह्या पाणी आणणार.
बॉटलनं पाणी मारणार?
सांगू पण नाही.
हां.
बघितलं पाणी. यांना पाणी म्हणणार.
अरे देवा, असं करणार आहे.
नाव मला नवीन पाणी होते.
दीदी ओरडत नाही?
नाही, मी माझ्या पाणी आहे पाणी.
पाणी मारणार दीदीच्या अंगावर?
हा.
असं करते दीदीला?
हा.
हे सॉरी दीदी, मी खेळून लगेच ठेवतो असं म्हणायचं.
पण
काय म्हणायचं? सॉरी दीदी, मी थोडंसं खेळतो आणि तुझ्या बॅगेत ठेवतो. काय
नाही, पण म्हणणार नाही.
मग मी मार देणार तुला आगाऊपणा केला तर. शहाण्यासारखं शिकायचं, आगाऊपणा शिकायचा नाही.
तुझा ब्लॉग.
तर आता आली बघा सिया आणि आता जेवायला बसले. विहान झोपलाय आणि आज सियाला आणायला अतुल गेला होता, कारण येताना त्याला काहीतरी सामान पण आणायचं होतं. त्यामुळे मग अतुल बोलला मी जातो, सामान पण घेऊन येतो आणि येता येता सियाला घेऊन येतो. त्यामुळे आज मला आराम मिळाला आहे सियाला आणण्यापासून. तर विहानने झोपायला आलेला खूप टाईम घेतला.
उद्या
उद्या येणार मी, नाही उद्या सुट्टी आहे, सॅटर्डे सेकंड सॅटर्डे,
त्याच्या उद्या सुट्टी.
त्याच्या उद्यापासून आता दोन दिवस सुट्टी. वाव, सिया मस्त आता उशीरपर्यंत झोप नाही तर मारत देते. रोज लवकर उठायच्या वेळेला उठत नाही. चला तर जेवा पटापट आणि आराम करायला या.
थोड्या वेळ बसणार आणि मग आराम करणार, कारण की जेवलं जेवलं लगेच करायचं.
हम्म, ठीक आहे.
सगळ्यांच्या प्लेटमध्ये ठेवा. हॅलो, तुम्ही भरला की जरा बटाटा.
चला झाली संध्याकाळ. हा संध्याकाळ झाली आणि किती वाजले होते? पावणे सात वाजलेत आणि आता आम्ही बसलोय पाणीपुरी घेऊन. अजून खायचे आहे, तर सगळं रेडी व्हायला लागलं. हे बघा काय खातो विहान?
पाणीपुरी.
पाणीपुरी खातो. आवडते तुला?
ए ती ही घे, पुरीचं पॅकेट घे आणि का असं असं करायचं, असं जरा असं अंगठा असा हळूहळू झाला ना असा, मग गोल होतंय आणि त्यात बटाटा भरायला सोपं पडतंय.
हम्म.
बटाटा भरायला येत नाही, असं करायचं थोडं पसरट.
हा, चला चला. पप्पा पण बरोबर टायमावर आले.
बरं झालं.
शेतात गेले होते आणि बरोबर टायमावर आले बाबा, आहे की नाही? आता तयारी सुरूच आहे तोपर्यंत आले बाबा.
असं गोल गोल घे, गोल ठेवू घेते असं.
किती पॅकेट लागतात बघा, आमच्यात आठ माणसं आहेत. हम्म, पकडून बस.
ती खोल म्हणून
किती? चार. चला तर इथं प्लेटा बनवायच्या चालू आहेत आणि आठ माणसं आहेत, त्यामुळे एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि तिकडे एक आठ आणि एक्स एक्स्ट्रा पोरी पण
बघ बरं मोजा प्यायला. थांब की, थांब की दोन मिनिटं. मग ते हात धुवायला लागतच नाही. आता ये जा मग, जा ये जा.
एक्स्ट्रा पोरी पण हे करून ठेवले, होल करून.
जा ये जा, हात धुवायला.
आणि इथं पाणी ठेवले.
आणि हा
ते
अरे ते आजोबाचा आवाज काढला.
भारती टू. आवाज असा आहे.
अरे आजोबाचा आवाज काढला रे.
विहाचं तोंड बघा कसं झालंय.
इकडे दे, इकडे पाणी माझ्याकडे दे.
त्याला दही दिलंय, पाणी तिखट लागेल म्हणून.
हं, घे आता तुझ्याकडे घे आणि मग दे इकडे.
सियाला पाण्याचा ग्लास पास कर.
असं सीध्या हाताने घ्यायचं, ह्या वाल्या उलट्या हाताने घ्यायचं, चम्मच नाही खायला लागला.
शेवायचं त्याला भरून द्यायला लागतं की
घे.
आता बा विहानला दही भरून देतो. खावा.
हा.
लेफ्ट हँड नाही, राईट हँडने खायचं, ह्या हाताने खायचं आणि खाली वाकवायचं जरा.
अहो पेल्यात बुडवून घ्यायचं नाही. पाणीपुरी
जेवायची इच्छाच नव्हती,
पाणीपुरी फुल्ल झाल्या, जेवायची इच्छाच राहिली नाही.
त्यामुळे आता सरबत बनवलाय मम्मीने.
फक्त उकडा लागले म्हणून सरबत झालं.
रात्रीच्या बारा
धरा तू हे धर, तुझा हे आलाय, तुझा हे आहे ना
कोणाला?
चला तर आजच्या
पेला.
आणि उन्हाळा
ब्लॉगमध्ये एवढाच. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye.
ते तेवढा
माझा माझा.
आम्हाला हळूहळू माझे.